बसवण्णांचा जन्म बागेवाडीमध्ये झाला. आजच्या विजापूर जिल्ह्यातील बागेवाडी येथे बसवण्णा जन्मले. बसवण्णांचे वडील मादरसा हे 15-16 गावचे पाटील होते. आईचं नाव मादलंबिका. त्यांना एक थोरली बहिणी आहे, तिचं नाव नागम्मा नागलांबिका. बसवेश्वरांचा जन्म अग्रहारामध्ये झाला, जे अग्रहार ज्ञानाचं केंद्र होतं, धर्माचं केंद्र होतं आणि त्या वैदिक कर्मकांड करणाऱ्या पुरोहित पंडितांचंही ते केंद्र होतं. अशा कर्मठ कुळामध्ये, अशा कर्मठ कुटुंबामध्ये बसवण्णा जन्मले आणि सांगितले, हे जे तुम्ही करता हे चुकीचं आहे. अतिशय संवेदनशील मनाचे महात्मा बसवेश्वर लहानपणापासून माझ्या बहिणीची मुंज होत नसेल तर मलाही मुंज करायची नाही आहे आणि तुमच्या धर्मात तसं जर स्त्री दुय्यम असेल मला तुमचा धर्म नको. तुम्ही ज्या देवाच्या नावाने हे सगळं करता त्या देवाला जर हे मान्य असेल मला तो देवही मान्य नाही आहे. चराचरातील पशु पक्षी प्राण्यांच्या हिताचा जो कोणी विचार करतो तोच कुलज आहे. केवळ एका ठराविक कुळामध्ये जन्मला म्हणून तो श्रेष्ठ ठरत नाहीये. असा जन्माच्या आधारावर श्रेष्ठत्वाचा ढोल बडवणाऱ्यांना, दंभ मिरवणाऱ्यासाठी बसवण्णांनी सांगितलं, कुलज असं जन्मानं होत नाहीये. पहा, जो माणुसकीचा विचार करतो तोच श्रेष्ठ आहे. माणूस श्रेष्ठ कसा ठरतो, ती नैतिक परंपरा, आचरणाची रीत कशी आहे हे सांगत असताना बसवण्णांनी 7 एथिक्स सांगितले, 7 मूल्य सांगितले, 7 विचार सांगितले. बसवण्णांपेक्षाही, महात्मा बसवेश्वरांपेक्षाही पूर्वी तथागत गौतम बुद्धांनी, महात्मा बुद्धांनीही 5 मूल्य सांगितली होती. बुद्ध तत्वज्ञानामध्ये पंचशील नावानं ओळखले जाणारे 5 विचार आहेत, 5 मूल्य आहेत. जैन तत्वज्ञानामध्ये पंचमहाव्रत नावानं ओळखले जाणारे 5 विचार आहेत, 5 मूल्य, आचारसंहिता आहेत. महात्मा बसवेश्वर त्याही पुढे 2 पावलं जाऊन 7 मूल्य सांगतात, 7 विचार सांगतात. चोरी करू नको, हिंसा करू नको, खोटं बोलू नको, रागावू नको, इतरांचा द्वेष करू नको, स्वतःच्या मोठेपणाचा अवडंबर मिरवू नको आणि तोंडावर स्तुती करू नको, तोंडपाटीलकी करू नको. हाच अंतरंग शुद्धीचा मार्ग आहे, हाच बहिरंग शुद्धीचाही मार्ग आहे. यातून ईश्वर प्राप्ती सहज होते. कुडल संगमदेव म्हणजे महात्मा बसवेश्वरांचे आराध्य दैवत वचनांकित असलेले कुडल संगमदेवाला, ईश्वराला प्राप्त करण्याची ही रीत आहे. हे 7 नियम जर तुम्ही पाळलात तर तुम्हाला ईश्वर प्राप्ती होते. अंतरंग शुद्धीचाही हा मार्ग आहे, बहिरंग शुद्धीचाही हा मार्ग आहे. ईश्वर प्राप्तीचा इतका सरळ सोपा मार्ग महात्मा बसवेश्वरांनी सांगितला होता. या सोप्या मार्गाने जर ईश्वर प्राप्ती होत असेल तर तुम्हाला कर्मकांड करायची गरज नाही. तुम्हाला 12 वर्ष, 16 वर्ष त्या हिमालयात कुठंतरी एका पायावर थांबून तपश्चर्या करायची गरज नाही आहे. तुम्हाला शतकोटी याग यज्ञ करायची गरज नाही आहे. त्या यज्ञामध्ये आहुती द्यायची गरज नाही आहे, असं महात्मा बसवण्णांनी सांगितलं. बरं, ईश्वर कसा प्राप्त होतो? त्यासाठी तुम्हाला मगाशी सांगितल्याप्रमाणे काही ठराविक कर्मकांड करायची गरज नाही आहे, जप करायची गरज नाही आहे, आहुती द्यायची गरज नाही आहे. ईश्वर नादप्रिय नाही आहे, ईश्वर वेदप्रिय नाही आहे, ईश्वर फक्त भक्तिप्रिय आहे. निस्सीम भक्ती, निस्सीम मनानं तुम्ही सत्यशुद्ध मनानं सत्य आचरणानं जर तुम्ही त्याची धावा घेतलात, त्याची प्रार्थना केलात तर तो प्रसन्न होतो. किंबहुना तुम्ही कुठंतरी यज्ञ केलं, दीपोत्सव केलं आणि पंक्तीच्या पंक्ती उठवलं, ईश्वर प्राप्त होतो, असा अवडंबरची भक्ती ईश्वराला मान्य नाही आहे, ते त्याला रुजू होणार नाही. निस्सीम भक्ती ईश्वराला मान्य होते. हा ईश्वर प्राप्तीचा अतिशय सोपा सरळ मार्ग बसवण्णांनी सांगितला. आणि साहजिकच धर्माच्या नावानं शोषित झालेली जी लोकं होती, वैदिक चातुर्वर्ण व्यवस्थेच्या शोषणानं जी लोकं त्रासली होती, त्यांना आपल्या सावलीचाही व्यवस्थेला विटाळ होत होता, अशी जी लोकं होती ती मंडळी महात्मा बसवेश्वरांच्या मागं गेली. त्यांनी त्यांना आपलं नेता मानला, त्यांच्या सोबत गेली. तेच लोक शरण झाले, शरणधर्मीय झाले.